भाजपच्या उमेदीच्या आणि जिद्दीच्या प्रतीक असलेल्या सुषमा ढाकणे यांची रायगड जिल्ह्यात महिलांवरील अन्यायाविरोधातील स्थानिक तक्रार समितीमध्ये सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही समिती जिल्हाधिकारी यांच्या आधिपत्याखाली कार्यरत असून या समितीच्या माध्यमातून जिल्ह्यातील कामाच्या ठिकाणी महिलांवर होणाऱ्या लैंगिक छलाच्या तक्रारी, महिलांवरील अन्याय, अत्याचार यांना वाचा फोडण्याचे काम केले जाते. दरम्यान सुषमा ढाकणे यांचं राजकीय आणि सामाजिक काम झपाट्याने वाढत आहे. दोन हजार पंधरामध्ये राजकारणात दाखल होत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थ्याच्या संघटनेतून त्यांनी आपल्या कामाची सुरुवात केली. त्यानंतर त्यांच्या कामाची दखल घेत दोन हजार सतरामध्ये भाजपच्या रायगड जिल्हा युवती अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. या पदावर काम करत असताना त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवत युवक युवतींना पुढे येण्यासाठी प्रेरणा दिली. आता त्यांची निवड महिला व बाल विकास विभागाच्या स्थानिक तक्रार समितीमध्ये सदस्य म्हणून झाली आहे. महिलांवर होणाऱ्या अन्याय, छळ आणि अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी त्या या समितीमध्ये काम करणार आहेत. त्यांच्या या नव्या जबाबदारीमुळे सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. आमदार प्रशांत ठाकूर, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पंकजाताई मुंडे, चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेलं हे नेतृत्व आता महिलांच्या हक्कासाठी प्रभावीपणे कार्य करणार आहे. या समितीमध्ये निहा राऊत यांची अध्यक्ष म्हणून तर जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुहिता ओव्हाळ यांची सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सुषमा ढाकणे, माधवी धारिया आणि एस एम वाघमारे या सदस्य म्हणून या समितीमध्ये सक्रिय भूमिका बजावणार आहेत. दरम्यान महिलांवर कोणताही अन्याय, छळ, अत्याचार, कामाच्या ठिकाणी होणारा त्रास किंवा कौटुंबिक हिंसाचार होत असेल तर अशा महिलांनी आता शांत बसण्याची गरज नाही. अशा प्रकारच्या तक्रारी थेट सुषमा ढाकणे यांच्याशी संपर्क साधून सांगता येतील. या तक्रारी समितीच्या माध्यमातून योग्य ठिकाणी पोहोचवून पीडित महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी मदत केली जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलंय.